नमस्कार मंडळी, लोकसभा निवडणुकीसाठी चार टप्प्यातील मतदान पूर्ण झालं आहे. पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील तेरा जागांवर मतदान होणार आहे. तर आज आपण अठ्ठेचाळीसमधील मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तेथील राजकीय बलाबल, जातीय समीकरणे, कोणाची ताकद कोणत्या प्रमाणात जास्त आहे, कमी आहे किंवा दोन पक्ष फुटीनंतर तेथील राजकीय समीकरणं काय आहेत त्याबद्दल एक धावता आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी महायुतीकडून शिवसेनेच्या ravindrawaikar आणि महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाकडून amolkirtikar यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलं आहे. दरम्यान ईडी चौकशी सुरू असलेले आमदार ravindrawaikar यांनी नुकताच ठाकरे गटातून शिवसेनेत प्रवेश केला आहे. विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र amolkirtikar हे ठाकरे गटासोबतच राहिलेत. त्यामुळे यंदा दोन शिवसैनिकांमध्ये उत्तर मुंबई पश्चिममध्ये लढत होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. गेले दोन टर्म येथून शिवसेना भाजपा युतीचा खासदार संसदेत जनतेने पाठवला होता. मात्र यंदाची राजकीय स्थिती अत्यंत वेगळी असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेनेत पडलेली फूट येथे महत्त्वाचा फॅक्टर आपल्याला पाहायला मिळतोय. ravindrawaikar यांनी उद्धव ठाकरे यांना ज्या कारणासाठी सोडचिठ्ठी दिली ती अनेक निष्ठावंत मूळ शिवसैनिकांना पटलेली नाहीये. त्याचेच पडसाद या निवडणुकीत दिसण्याची शक्यता आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचं झाल्यास गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम तसेच जोगेश्वरी पूर्व हे चार विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या ताब्यात आहेत. तर दिंडोशी आणि अंधेरी पूर्व हे दोन विधानसभा ठाकरे गटाच्या ताब्यात आहेत. कागदावर महायुतीची आणि ravindrawaikar यांची ताकद जरी जास्त वाटत असली तरी प्रत्यक्षात तिथे तशी स्थिती दिसून येत नाही. यावेळी मिळालेल्या मतांचा विचार केला तर शिवसेनेतील फूट व उद्धव ठाकरे यांना असलेला मोठा प्रतिसाद कीर्तिकर यांच्यासाठी महत्त्वाची बाजू ठरू शकते. या सहाही विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचं महत्त्व फारसं नसलं तरी त्यांची जी काही मतं असतील ती amolkirtikar यांच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. दिंडोशी, जोगेश्वरी पूर्व आणि गोरेगाव या मतदारसंघात उद्धव ठाकरे यांना मानणारा वर्ग मोठा आहे. त्याचा फायदा निश्चितच amolkirtikar यांना होऊ शकतो. गजानन कीर्तिकर हे गेली दहा वर्ष शिवसेना भाजप युतीमधून खासदार म्हणून निवडून आलेत. त्यामुळे त्यांचे सुपुत्र amolkirtikar हे लोकांच्या संपर्कात आहेत. तसेच पस्तीस वर्षांपासून अधिक काळ ravindrawaikar हे देखील शिवसेनेत काम करत आहेत. आता निष्ठावान आणि गद्दार कोण याचा फैसला चार जून रोजी मूळ शिवसैनिक करतील असे म्हटले जात आहे. महायुतीच्या उमेदवारासोबत भाजप, मनसे, राष्ट्रवादी, शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी, वंचित आघाडी सोबत आहेत. तर महाविकास आघाडीसाठी काँग्रेस, सपा तसंच आम आदमी पार्टीची साथ मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणची लढत अतिशय चुरशीची होईल, यात कोणतीच शंका नाही. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात एकूण सतरा ते अठरा लाख मतदार आहेत. यामध्ये गेल्या काही वर्षात म वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये उत्तर भारतीय, मराठी, मुस्लिम असे मतदार आपल्याला पाहायला मिळतात. सर्वाधिक मतदारसंख्या आधी शिवसेनेच्या व सलग दोन निवडणुकात भाजपच्या ताब्यात असलेल्या गोरेगाव विधानसभा मतदारसंघात होती. त्यामुळे यंदाची मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय रंगतदार होणार आहे, यात कोणतीही शंका नाही. तेथील समस्या सोडवण्यासाठी कोणता उमेदवार योग्य ठरू शकतो याचा फैसला चार जून रोजी जनता जनार्दन करणार जनता करणारच आहे. याचा फैसला चार जून रोजी जनता करणारच आहे. जर का तुम्हाला मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाविषयीची माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.